गव्हाचे पीठ आणि गुळाची पेपरसारखी पातळ, हलकी फुलकी आणि खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची ते पाहूयात. कडाकणी जितकी पातळ असेल तितकीच ती खुसखुशीत बनते. कडाकणी अगदी पातळ लाटून घेण्यासाठी ही पद्धत अतिशय सोपी आहे. तर त्यासाठी रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन 2 ते 3 वेळा बारीक वाटून घ्यायचा आणि एका भांड्यामध्ये काढून घेतला. यामध्ये पाणी घेऊन चांगलं मिक्स करून घेतलं. 10 ते 15 मिनिटे हे भिजत ठेवायचं. बारीक चिरून घेतलेल्या गुळामध्ये पाणी घेतलं आणि हे सुद्धा विरघळवून घ्यायचं. आता गव्हाचं पीठ आणि बेसन चाळून घेतलं. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि वेलची पूड घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये गरम तुपाचं मोहन घालायचं. यामुळे कडाकण्या अगदी खुसखुशीत बनतात. चमच्याच्या साह्याने हलवून घेतलं. त्यानंतर तळ हाताने पीठ चोळून घ्यायचं. आता यामध्ये भिजवून घेतलेली रव्याची पेस्ट घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी गाळून घ्यायचं. घट्ट सरस ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची म्हणजे लाटायला खूप सोपं पडतं. यामध्ये रव्याची पेस्ट असल्यामुळे अगदी पातळ लाटून घेता येतं. आता याचे 2 भाग करून घ्यायचे आणि मोठी चपाती लाटून घ्यायची. वाटीने किंवा डब्याच्या झाकणाच्या साह्याने याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. तर सगळ्या कणकेच्या या पद्धतीने पुऱ्या पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर एक एक पुरी घेऊन लाटून घ्यायचं. पुरीची जी वरची सुकलेली बाजू असते ना, त्याच बाजूने लाटून घ्यायचं. म्हणजे कितीही पातळ लाटून घेतलं तरी सुद्धा पोळपाटाला चिकटत नाही. गरम करून घेतलेल्या तेलामध्ये फक्त 2 वेळा अलटून पलटून कडाकणी तळून घेतली. जास्त वेळ कडाकणी तेलामध्ये ठेवायची नाही, गुळामुळे लगेचच गडद रंग येतो. या पद्धतीमुळे कडाकणी अगदी पातळ लाटून घेता येते आणि त्यामुळेच पेपरसारख्या पातळ आणि अतिशय खुसखुशीत या कडाकण्या बनतात. गव्हाचं पीठ आणि गूळ असल्यामुळे चवीला अतिशय छान लागतात. तर गव्हाचं पीठ आणि गुळाच्या मस्त चविष्ट कडाकण्या बनवून तयार झाल्या.